पाकिस्तानमध्ये Ms Dhoni या चित्रपटावरती बंदी घालण्यात आलेली आहे. भारतीय चित्रपट पाकिस्तानी आणि काश्मीरी लोकांच्या भावना दुखावत असल्याची याचिका पाकिस्तानी वकिलाकडून दाखल करण्यात आली होती. यानंतर काश्मीर प्रश्न जोपर्यंत निकालात निघत नाही तोपर्यंत पाकिस्तानात भारतीय चित्रपट प्रदर्शित होणार नाहीत असा निर्णय पाकिस्तानकडून घेण्यात आला आहे. याचा फटका तीस सप्टेंबरला प्रदर्शित होणाऱ्या Ms Dhoni चित्रपटाला बसण्याची शक्यता आहे. बॉलिवूडचे चित्रपट पाकिस्तानात चांगली कामगिरी करतात. बॉलिवूडच्या चित्रपटांना पाकिस्तानात नेहमीच चांगलं उत्पन्न देखील मिळतं. मात्र आता पाकिस्तानकडून बॉलिवूडच्या चित्रपटांवर बंदी घालण्यात आली आहे आणि त्याचा सर्वाधिक फटका येणाऱ्या Ms Dhoni या चित्रपटाला बसणार आहे. धोनीच्या जीवनावर बेतलेल्या चित्रपटाचं वितरण करण्यास I M G C global entertainment या वितरण कंपनीने नकार दिलाय. याचा फटका Ms Dhoni चित्रपटाला बसू शकतो. पाकिस्तानी कलाकारांविरोधात मनसेनं कठोर भूमिका घेतली होती. पाकिस्तानी कलाकारांनी पाकिस्तानात परत जावं अन्यथा त्यांना हुसकवून लावण्यात येईल असा इशाराच मनसेनं दिला होता आणि आता त्याचेच पडसाद पाकिस्तानातूनही पाहायला मिळतात. याचा सर्वात मोठा फटका M S Dhoni the untold story या आगामी चित्रपटाला बसणार आहे.